मतदानाच्या वेळी शाईऐवजी मार्करद्वारे बोटावर खून करण्यावरती राज ठाकरेंचा तीव्र आक्षेप. शाई सॅनिटायझरने पुसली जात असल्याचा आक्षेप. काँग्रेसच्या सचिन सावंतांकडूनही डेमो सादर. शाई पुसली जात असल्याच्या आरोपांची मुख्यमंत्र्यांनी उडवली खिल्ली. संबंधित संस्थांवरती संशय निर्माण करणं अयोग्य, फडणवीसांचं प्रत्युत्तर. तर आयुक्तांकडून चौकशीचे आदेश. शाई पुसून गैरकृत्य करणाऱ्याला पुन्हा मतदान शक्य नाही. शाई पुसली जात असल्याच्या आरोपांवर निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. मतदारांनी बोटावरची शाई पुसण्याचा प्रयत्न करू नये, आयोगाचं आवाहन. सल्लागार सडके ठाकरे रडके शाईवरून आरोप करणाऱ्या ठाकरेंना आशिष शेलारांचं उत्तर. तर मतांची हेराफेरी नाही, ठाकरेंच्या मेंदूमध्ये केमिकल झाल्याचा घणाघात. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांकडून निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल. मतदानानंतर बोटावरची शाई पुसून बोगस मतदान केल्याचा दावा, बोगस मतदानाचाही आरोप. धुळ्यात प्रभाग क्रमांक अठरा मध्ये ईव्हीएमची तोडफोड, भाजपा कार्यकर्त्यांनी शिवीगाळ करत तोडफोड केली असा शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा आरोप. शिरोळ पोलीस प्रशासनाच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह. शहरात मोबाईल चोरी, अपघात व अवैध धंद्यांचा सुळसुळाट, नागरिकांमध्ये तीव्र संताप.